फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक शाळा संविधानाची अमूल्य भेट या चॅरिटेबल ट्रस्टचे आदर्श कार्य. अलहज हाफिज फाते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्ट, गार्डी, विटा या सेवाभावी संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सिकंदर ढालाईत गुरुजी यांनी समाजसेवेसाठी स्थापन केलेल्या अलहज हाफिज फत्ते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्टच्या वर्धापन दिनानिमित्त संविधानाची अमूल्य भेट विटे शहरातील नगरपालिका शिक्षण मंडळाच्या शाळांना व काही मान्यवरांना देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशासन अधिकारी विकास राजे होते. प्रमुख पाहुणे म्हणून आरपीआयचे नेते शंकर शिंदे व सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर उपस्थित होते. यावेळी संविधान नाव असलेल्या 1 वर्षाच्या संविधान शंकर शिंदे या बालकाला पहिल्या वाढदिवसानिमित्त संविधानाची भेट देण्यात आली. पत्रकार दिनानिमित्त काही पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी अलहज हाफिज फत्ते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्टच्या विश्वस्त सौ रेहाना ढालाईत, इंजिनियर रमन तांबोळी, रशीद अत्तार, कुमार सानिया ढालाईत यांनी संयोजन केले. स्वागत प्रास्ताविक सिकंदर ढालाईत यांनी केले. सूत्रसंचालन शांतीनाथ पाटील यांनी केले. पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी विकास राजे म्हणाले, संविधान हा भारतीयांसाठी अभिमानास्पद मानबिंदू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, समानता, बंधुता याचा संदेश या माध्यमातून दिला. संविधानाचे वाचन व अभ्यास शाळेतील शिक्षकांना व्हावा, विद्यार्थ्यांनाही संविधानाबाबत माहिती व्हावी या उद्देशाने संविधानाची अमूल्य भेट शाळेमध्ये देणे हा आदर्श उपक्रम आहे. पत्रकार दिनानिमित्त त्यांचा सत्कार व जनहिताचे अनेक उपक्रम अलहज हाफिज फत्ते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून राबवण्यात आले आहेत. सिकंदर ढालाईत व त्यांच्या सहकार्यांनी कौतुकास्पद सामाजिक कार्य केले आहे. यावेळी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन मुख्याध्यापक विकास शिंदे, माणिक कांबळे, मंगल जगताप, कस्तुरे, शांतीनाथ पाटील यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व पालक यांची उपस्थिती होती. दीपक कदम यांनी आभार मानले. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
आणि सगळ्यांना एक त्यांच्या मार्फत एक आपल्याला सूचना मिळते की आपण कसं वागावं. सगळ्या यंत्रणेला सजग करण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात आणि समाजाला चाकोरीनं आणि व्यवस्थित प्रकारे पुढे नेण्यासाठी पत्रकार बंधू काम करत असतात. त्यांचा आज पत्रकार दिन आहे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि बाबर सर हे आपल्याशी संबंधित आहे, त्यांचं आपलं नातं वेगळं आहे, त्यामुळे ते आपल्या सर्वांना नेहमी सहकार्य करत असतात. इथून पुढे त्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं. त्यांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दाराज सरांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत चांगला आहे. दरवर्षी ते काहीतरी नव्याने करत असतात. यावर्षी चांगल्या पद्धतीने उपक्रम त्यांनी राबवला आणि त्यांची करण्याची जी भावना आहे, बरेच सेवानिवृत्त झालेले लोक फिरकत सुद्धा नाहीत, ऑफिसकडे येत नाहीत, कुणाकडे जात नाहीत, कुणा संपर्कात नसतात. परंतु पाटील सरांची दोघांची जोडी एवढी चांगली आहे की ती काही कधी तुटणार नाही.